त्यांनी राजकारण करावं, आम्ही फक्त विकास करू. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा विरोधकांवर हल्ला बोल. मनोज जरांगेंचा बुधवारपासून पश्चिम महाराष्ट्र दौरा. जरांगेंची 11 ऑगस्टला पुण्यात शांतता रॅली. विधानसभा निवडणुकीसाठी मनसेकडून चाचपणी. नांदेडमधील मतदारसंघांचा मनसे घेणार आढावा. बांगलादेशात ठरवून हिंदूंची लुटमार. बांगलादेशातील हिंसाचाराचा व्हिडिओ आला समोर. संभाजीनगरमध्ये आरक्षण बचाव यात्रा. प्रकाश आंबेडकर कुणावर निशाणा साधणार याकडे लक्ष. विधानसभेच्या रणनीतीसाठी भाजपाची बैठक. मतदारसंघातील नियोजनावर देणार भर. विधानसभा निवडणूक जिंकण्याचा भाजपाला विश्वास. मविआची जागा वाटपाबाबत बुधवारी बैठक. कुणाला मिळणार किती जागा याकडे लक्ष. राशपची मुंबईत पत्रकार परिषद. विधानसभा निवडणुकीबाबत कार्यकर्त्यांना संबोधित करण्याची शक्यता. मुख्यमंत्री शिंदेंनी बोलावली एसटी कामगार कृती समितीची बैठक. कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर चर्चा होण्याची शक्यता. पूजा खेडकरच्या अडचणी वाढणार. सुहास दिवसे करणार अब्रू नुकसानीचा दावा. पूजा दिवसेंविरोधात केली होती छळवणुकीची तक्रार.